मित्रो, आजच्या भागामध्ये आपण जीवनविषयक शहाणपण या विषयावर आपण बोलणार आहोत. बरेचदा शब्द आपण वापरतो, जीवनविषयक शहाणपण. आता हे शहाणपण काय आहे? आता आपण माहिती हा शब्द येतो, ज्ञान हे शब्द येते, कौशल्य शब्द येते. पण मिळालेली माहिती कधी सांगायची कधी नाही सांगायची याला शहाणपण म्हणतात. एखाद्या उदाहरणार्थ काय असते, एखादा संवेदनशील मुलगा आहे, एखादी संवेदनशील मुलगी आहे, तिचा त्या मुलीचा बाप वारला किंवा त्या मुलाचा बाप वारला, तर त्याला समजा एक आपण सर्वसाधारण माहिती असते की बाबा ह्या माणसाला असं काही सहन होत नाही, तर त्याला काय करतात, ती माहिती कळवताना चल गावाकडे, तब्येत ठीक नाही असं म्हणतात. म्हणजे पहिल्यांदा याला जाणीव करून देतात की दुःखाची थोडीशा. मग पुढं थोड्या वेळानंतर लक्षात येतात, कडच जेवलेच नाही 4 दिवसापासून, जेवण आलेत असं म्हणतात. या हा एक सांगतात, त्याला थोडीशी अजून जाणीव देतात, काय माणसाचं खरं आहे असंही बोलतात मध्येच, देवा बरं कर रे बाबा, चांगला माणूस आहे असंही म्हणतात. म्हणजे त्याला हळूहळू हळूहळू हळू थोडं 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 जाणीव करून देतात. आणि मग म्हणजे दुःख पचवण्यासाठी त्याला थोडा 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 विषय द्यावा. कोणती गोष्ट अचानक पचत नाही, हळूहळू पचते. काही लोक मग विषसुद्धा थोडं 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 घेत गेलं उगं कणभर एखादा विषय, मग बघा ते दारू पिणारे किंवा <clears throat> तंबाखू खाणारी माणसं सुरुवातीला उगं दोनच काहीतरी पानं खातात म्हणे अगोदर, मग थोडं थोडं वाढवत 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 नेतात म्हणे. दारूसुद्धा पिण्याचं थोडंसं प्रमाण वाढवत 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 ते मग आता आडवं पडेपर्यंत वाढवत, इतकं वाढवायचं की आडवं पडेपर्यंत वाढवायचं, असं काही जण करतात. काही जण आडवंही पडणार तर उभंही राहणार, अशा पद्धतीने थोडंसं संतुलित राहतात. असो, आता त्या विषयाचा आज काही विषय नाही. तर सांगायचा हेतू हा आहे की जीवनविषयक शहाणपणामध्ये तर त्या मुलाला हळूहळू हळू काहीतरी वाजायला बाबा आपल्या घराकडं, अरे त्या मुलाला वाटतं अरे थोडं त्याच्या मनामध्ये हळूवार धस करतं, एकदम धस करणार होतं नाही तर, आणि हळूवार धस केल्यानंतर काय असेल बाबा, नाही काय असायला काहीतरी रडतात पिडतात कोणीतरी असेल, आपलं नसेल ते, असं म्हणत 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 त्याला जाणीव करून देतात. त्यानंतर त्याला 4-5 माणसं सगळे त्याचे जीवलगाचे त्याला भेटू घालतात आणि काही काळजी करू नको, आम्ही आहोत, असं म्हणत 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 मग त्याला थोडं स्थिर करतात. हे जीवनविषयक शहाणपणाचा एक भाग झाला. लक्षात आलं? जीवनविषयक शहाणपणाचा एक भाग झाला. असं हे जीवनविषयक शहाणपण आपल्याला जीवनामध्ये शिकवलं जातं. तर जीवनविषयक शहाणपण म्हणजे अजून तुम्हाला थोडक्यात सांगतो, काही उदाहरणं पुढं मी देणार आहे. तर ज्ञानाचा योग्य वेळी योग्य पद्धतीने योग्य व्यक्तीसाठी केलेला उपयोग म्हणजे शहाणपण. आपल्याकडे असणारं ज्ञान कधीही वापरता येत नाही. आपल्याला समजा भाषण करायला शिकवायचे, शिकवता येते इतरांना, हां, तर ते केव्हा शिकवायचं? त्याचं लग्नच लागायची वेळ आहे आणि त्याला समजा त्या नवरदेवाला बोलायचं आहे आता, चल तुला मी थोडे घंटाभर चल बाजूला आणि तुला भाषण कसं करावं शिकवतो म्हणल्यानं जमते का? नाही जमत. तर त्याला एक तिथं एकच सांगावं लागतं, एका वाक्यात म्हण, सगळे आलात आभारी आहे, लिहून द्या वाटल्यास, इतकंच बोल म्हणायचं, पुढचं पुढे बघू म्हणायचं. म्हणजे योग्य वेळी काय करावं काय करू नये याला शहाणपण म्हणतात. त्याचबरोबर शहाणपणाचे वेगवेगळे पदर असतात. शहाणपणाचे वेगवेगळे पदर असतात. शहाणपणामध्ये माणूस जे काही करतो अचूक करण्याचा प्रयत्न करतो, जे काही करायचं ते परिणामकारक करतो, जे काही करायचं अपेक्षित निकाल आणणं, त्याला अरे शहाणा माणूस आहे बरं का, जे काम करतो ते हातावेगळं करतो, शहाणा आहे तो असं म्हणतात. दीड शहाणा म्हणत नाहीत. <clears throat> तर परिणामकारकता हा महत्त्वाचा घटक आहे. आणि कोणतीही गोष्ट सरावाने राव होता येते, सराव केल्याने माणूस मोठा होतो याची जाण असणं हे जीवनविषयक शहाणपणच आहे. नाहीतर मला जमते काय, मला काय बाबा, मी सामान्य माणूस, मला कुठं जमाले. पण ते एक माणूस सामान्यच राहते. सामान्याचं रूपांतर असामान्यामध्ये होणं याच्या मागं जी साधना असते ती साधना जे जो कोणी करेल तो तो त्या पदापर्यंत जातो. मी काल सत्यनारायण गोयंका यांचं स्पीच ऐकत होतो, म्हणजे ते यूट्यूबवरून ऐकत होतो. त्यांनी सांगितलं की बुद्धत्व मिळवण्याचा सगळ्यांना अधिकार आहे, फक्त त्यासाठीची अखंड आणि कठोर साधना जी आहे ती करणं अपेक्षित आहे. कारण कोणतीही गोष्ट केल्याशिवाय होत नाही, आधी केलेच पाहिजे. केल्याने होत आहे रे, आधी केलेच पाहिजे, हे संत वचन आहे. तर पेरल्याशिवाय होत नाही, हे जीवनविषयक शहाणपण आहे.
सगळंच उगवलेलं हाती येत नाही, हे पण जीवनविषयक शहाणपण आहे. नाही तर दुराग्रह माणसाचा, सगळंच मलाच आणि माझ्याच ताटात आणि सगळं माझ्याच मनासारखं व्हावं, हे जीवनविषयक शहाणपण नाही. सगळंच सगळ्यांच्या मनासारखं होत नाही, ही गोष्ट आपण लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आणि दुसरी गोष्ट, जीवन बदलते, जीवन बदलते याची जाण असणं आणि तशी जाण ठेवून कृतीउक्ती करणं हे जीवनविषयक शहाणपण आहे. कारण शहाणपणाचा संबंध केवळ बोलण्याशी नाही, तर त्याचा कृतीशी पण संबंध आहे. किंवा बोलणं ही शहाणपणाचं बोलणं हा एक भाग आहे, नाही असं नाही, पण त्याला कृतीची जोड असणं अतिशय गरजेचं आहे. अजून टोकाचा विचार करणं, टोकाचे निर्णय घेणे जीवनविषयक अज्ञान आहे. सम्यक तत्वज्ञान हे तत्व तथागतांनी जे सांगितलं हे जीवनविषयक शहाणपण आहे. सम्यक म्हणून सम्यक अष्टांग मार्गाचा तुम्ही जर अभ्यास केला तर ते जीवनविषयक शहाणपणाचा संस्कार करणारं ज्ञान आहे. ते असं टोकाचं सांगत नाही, कारण टोकाचा दुष्परिणाम होतो हे तथागताने आपल्या साधनेतूनच शिकलेले आहेत त्यांनी, आणि त्यांच्यावर झालेला संस्कारच ते जगावर केलेला आहे त्यांनी. कारण त्यामुळे त्यातूनच त्यांच्या कठोर तपश्चर्येतूनच सम्यक तत्वज्ञानाचा जन्म झालेला आहे. त्यांच्या संदर्भात सांगितलं जातं, त्यांनी उपवास इतक्या टोकाचा केला, इतक्या टोकाचा केला ज्ञानप्राप्तीसाठी. तर असं सांगतात की ते एक तांदळाचं कणच खात होते किंवा त्यांचं पोट आणि पाठ एक झालं होतं, सगळे हाडं दिसत होते, इथपर्यंतची कठोर तपश्चर्या होती. त्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की यातून काही ज्ञानप्राप्ती होत नाही. म्हणजे हे जे काय त्यांचं, मग त्यातून त्यांच्या लक्षात आलं की कोणती गोष्ट टोकायची. जगावर उपवास करणं हे विज्ञानसुद्धा सांगते, उपवास हे करणं हे फायदेशीर आहे. पण ते एखाद्या दिवशी म्हणजे म्हणजे शिजलेलं अन्न न घेणे किंवा त्या दिवशी थोडासा ज्यूस पिऊनच राहणे. पण हे सगळं करत असताना आपले शारीरिक तपासण्या करणं गरजेचं आहे. आपल्याला शुगर आहे ना, पूर्ण उपाशी राहायला लागलो, उपयोगाचं आहे काय? नाही. तर तुमचं हे सुद्धा ज्ञान असणं अतिशय गरजेचं आहे. जीवनविषयक शरीराचं ज्ञान, मन कसं काम करते, शरीर कसं काम करते, हे जीवनविषयक ज्ञानाचाच भाग आहे, शहाणपणाचाच भाग आहे. आणखीन एक महत्त्वाचा घटक मी तुम्हाला सांगेल की जीवनामध्ये जे दुसऱ्याच्या काही घडलं की माणसं हसायला लागतात. दुसऱ्याच्या जीवनात काही वाईट घडलं की हा याला खुद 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 हसायला लागतात. किंवा एखाद्याचं कोणी नापास झालं पोरगं की खुद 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 हसायला लागतात. अरे बाबा, ते तर मेरिटचं की रे, मेरिटचं म्हणा की रे, मग कसं झालं रे? <laughs> अरे बापू. पण हे त्यांच्या लक्षात येत नाही. उद्या तुमचा मुलगा नापास होऊ शकतो, तुमचा नातू नापास होऊ शकते, तुमची नात नापास होऊ शकते. मग तेव्हा तोंड वाकडं करून आणि तोंड लपून राहण्याची वेळ येते. मग हे घडू द्यायचं नसेल तर हे जीवनातले काही घटना, यश अपयश, चढ उतार, जन्म मृत्यू, हे कायम राहतात. एक होंडी नावाची आणि एक चिपडी नावाची व्यक्ती अशा पद्धतीनं वावरत होते की आता हे आमचं हे पद म्हणजे कायमच आता याच्या म्हणजे आम्हीच म्हणजे सर्वस्व आणि आम्ही म्हणजे मालक, अशा तोऱ्यात आणि अशा होऱ्यात वावरणाऱ्या व्यक्ती त्या आज त्या ठिकाणी नाही ते. लक्षात आलं का? मग त्यांना ते जीवनविषयक तत्वज्ञानाचा अभाव होता. त्यांच्या लक्षात आलं असतं की हे क्षणभंगूर आहे, हे कायम नाही, कोणतीच गोष्ट परमनंट नाही. हे जीवनविषयक तत्वज्ञानाचा भाग आहे. आणि काल एक व्यक्ती मला भेटला, त्याची बदली झालेली होती आणि मला बघून खाली मान घातला. म्हणलं खाली मान घालण्यासारखं काय, हे परीक्षा नोकरीचा अनिवार्य भाग आहे. पगार हे जसा अनिवार्य भाग आहे तसा बदली हा अनिवार्य भाग आहे. म्हटलं नाही नाही काही नाही, तसं काही नाही, होते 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 होते. म्हणजे त्याला एक घाणेरडी सवय होती की कोणाची बदली झाली की तो खतखत खतखत खत हसायचा, <laughs> करायचा, दातड काढायचा. मग त्यातून त्याच्या लक्षात आलं जेव्हा म्हणून याला असं ही वेळ येऊ नये, ही पश्चातापाची आणि खंत करण्याची वेळ येऊ नये, यासाठी जीवनविषयक शहाणपणाची गरज असते. दुसरा एक महत्त्वाचा घटक मी तुम्हाला सांगतो. एक तर हिरवं पान असं म्हणतात की हिरवं पान पिवळ्या पानाकडे बघून हसते म्हणे, आणि त्याला ह्याचं भान राहत नाही की आजचं आपलं हिरवेपण उद्या आपलं पिवळेपण होणार आहे. लक्षात आलं का? आज आपलं हिरवेपण उद्या पिवळंपण होणार आहे. काल जे आज पिवळं आहे ते काल हिरवं होतं. लक्षात आलं का? तर ह्या सगळ्या गोष्टीचं ज्याला भान असतं, हे जीवनविषयक भान म्हणतात, जीवनविषयक शहाणपण म्हणतात. यालाच मोरे सरांच्या भाषेमध्ये, माजी सनदी अधिकारी एकनाथ मोरे साहेबांच्या भाषेमध्ये जीवनविषयक, त्यांनी हा शब्द जास्त वापरतात, जीवनविषयक साक्षरता हा शब्द देखील तुम्ही वापरू शकता. तर मला ह्या निमित्तानं आपल्याला जे काही सांगायचं होतं की आपण या सगळ्या गोष्टीचा जाणीव ठेवणं की आनेवाला पल जानेवाला आहे. आज त्याच्या जे घरी आहे उद्या आपल्या घरी आहे. म्हणून ग्रामीण भागामधल्या काही एक उदाहरणाचा मी संदर्भ देईल. माझी मायसुद्धा सांगायची, घरोघरी मातीच्या चुली असतात, बापू म्हणायचे. म्हणजे काही घडलं गावात की हो कोणाच्याही घरी घडते जीवन, ते सांगायचे घरोघरी माती चुली. एखाद्याची माय गो ती त्याचे लय भांडण जोरात चाललंय म्हणे, काय ग माय म्हणायचे, काय कोणाच्या घरी नाही माहिती, घरोघरी मातीच्या चुली म्हणायचे. म्हणजे प्रत्येकाच्या ते घरी घडू शकते आणि घडते, हे याला जीवनविषयक शहाणपण म्हणतात. त्याच्यामुळं फार माणूस उफाळूनही जात नाही, ओतूनही जात नाही, मातूनही जात नाही. म्हणजे उतू नये, मातू नये, घेतला वसा टाकू नये, हे जे शहाणपण आहे. किंवा आपल्याकडे पैसा आला की गरीब माणसाला असं सांगतात काही जण, उद्या संपू शकते पैसा. म्हणून एक कथा सांगितली जायची लहानपणी आम्हाला, ती कथा मी तुम्हाला या निमित्तानं सांगेल की ते तुम्हाला कदाचित त्या अगोदर तुम्ही ऐकली असेल नसेल. एक गरीब बहीण होती, श्रीमंत भाऊ होता. मग आता काही काही जणाला असं वाटतं की आपल्याला गरिबी नातेवाईकामुळे आपली लाज वाटते. एकदा असं झालं, एक त्यांचा VIP अधिकारी येणार होता एका कर्मचाऱ्याच्या घरी. हा संदर्भ सांगतो आधी, मग ती गोष्ट पुन्हा सांगतो. अतिशय VIP त्याचा मेन बॉस येणार होता आणि हा ही चांगल्या पदाला होता, आर्थिक परिस्थिती याची पण चांगली होती. आणि मग त्यांना असे नातेवाईक, मग त्यांनी सांगितलं होतं, मी आलो तुमच्या जिल्ह्यात तर मला तुम्हाला भेटायला, तुमच्या कुटुंबाला भेटायला आणि एक कौटुंबिक स्नेहसंमेलनच म्हणा की कुटुंबाला भेटायला, तुमच्या मित्रमंडळीला भेटायला मला आवडेल. तिकडे कधी आलं तर तुम्ही या या म्हणता, तर आलं तर मी एकट्यालाच भेटण्यापेक्षा आपण एक छानपैकी शेतामध्ये असं बसूया थोडं घंटाभर आणि गप्पा गोष्टी होतात. मग तितकंच मला पण लहानपणी मी शेतकऱ्याचाच पोरगा आहे आणि तितकंच मलाही तुमचे नातेवाईक बघितल्यानंतर माझे पण नातेवाईकाचा एक अनुभव येईल आणि मलाही आनंद वाटेल, अशा पद्धतीने तो बोलला. आणि ते त्याने विसरूनही गेलं. आणि काही एका वर्षानं योगायोग ते दौरा होता त्या साहेबाचा त्या जिल्ह्यामध्ये. मग त्यांनी फोन केला आणि मी येणार आहे.
आणि अतिशय साध्या पद्धतीनं, असं काही बडेजावपणा काही करायचं नाही, साधेपणानं राहू, शेतात मी येणार आणि मग डायरेक्ट घरी वगैरे काही नको, डायरेक्ट शेती बसू मस्तपैकी झाडाखाली वगैरे, मला ते आवडतं असं त्यांनी सांगितलं. आणि काय ते तुम्ही ठरल्याप्रमाणे नातेवाईक वगैरे काय ते बोलवा, तुम्हाला मी सांग. मग त्याने सगळं जे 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 श्रीमंत आहेत शानफिन मारणारे तसे तेवढे तेवढे त्यानं बोलवले. तर त्यांनी सांगितलं की मी तुम्हाला नातेवाईकाला बोलवायला सांगितलं होतं. आले नातेवाईक आले का? हो आले ना, बरं बरं. मग त्यांनी काही नातेवाईकाची नावं घेतले, ते कुठं आहे, तुमची हे कोण आहे, हे कुठं आहे, ते कुठं आहे, हे कोण आहे, ते कोण आहे. त्यानं काही सांगेना. लोक त्याच्या तोंडाकडे बघू लागले, अरे साहेब तुमची आजी कुठं आहे, मग कुठं आहे, कोण कुठं आहे, सांगत तर विचारत होता. नाही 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 ते आपलं साहेब तुम्ही जरा असं असं मग काय आहे ते थोडं असं असं नाही, ते म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे का मला गरीब नातेवाईक नाही? त्या साहेबांनीच सांगितलं, तुम्हाला असं म्हणायचं आहे का की मला गरीब नातेवाईक नाहीत? नाही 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 साहेब, हे मी तुम्हाला त्यांनी सांगितलं की हा जो तुमचा दाखवेगिरी स्वभाव आहे, जो हा युगो आहे, हे जे खोटा दाखव्याचा स्वभाव आहे, हे मला आवडत नाही असं मी तुम्हाला अगोदरच मी कल्पना दिली होती. मला सर्वसामान्य जसे आहेत तशी माणसं बघायची होती, म्हणून तुम्हाला हे मला हे असे माणसं याच्यापेक्षा VIP माणसं मला रोज पाया पडतात, यांच्याशी माझं काय देणं आहे. ही जी सर्वसामान्य माणसं आहेत त्यांच्याशी मला बोलायचं होतं, त्यांचं सुखदुःख बघायचं होतं, त्यांच्या कष्टाने त्यांच्या हातावर जे काही त्यांना जे कष्टामुळे जे काही हाताला भेगा पडलेल्या असतात, पायाला जे गट्टे पडलेले असतात, त्यांच्या अंगावर सर्वसामान्य कपडे असताना ते असे आनंदात राहतात, ते मला अनुभवायचं होतं. म्हणजे यातून ही गोष्ट तुम्ही लक्षात घेतली पाहिजे की जीवनविषयक शहाणपण नसलं की आपल्याला असं वाटते की पुढच्याला काही कळत नाही. पुढच्याला काही कळत नाही म्हणजे आपण फार शहाणे आहोत आणि आपणच फार विद्वान आहोत, पुढच्याला काहीच कळत नाही, हे जीवनविषयक अज्ञान आहे. सगळ्यांना गरीब नातेवाईक असतात, सगळ्यांना शहाणे नातेवाईक असतात, मूर्ख नातेवाईक असतात, सगळ्यांच्या जीवनात चढ आणि उतार असतात. ह्या सगळ्या गोष्टीमध्ये सगळ्यांना लाभ आणि नुकसान असतात, सगळ्यांचे अपमान होतात, सगळ्यांचे मान होतात. ह्याला जीवनविषयक तत्वज्ञान म्हणतात, याला जीवनविषयक शहाणपण म्हणतात.
तर मला तुम्हाला या निमित्ताने ती एक गोष्ट सांगायची थोडक्यात राहून गेली, ज्यांनी ऐकलं नसेल त्यांना वाटेल म्हणून मी ते सांगून टाकतो. त्याचं असं म्हणणं होतं, मग ते असाच तोही थोडासा प्रसंग आहे, मी ते संक्षेपानं सांगतो की पार्टी केली भावाने गावामध्ये आणि मग गरीब बहिणीला त्यांनी बोलवलंच नाही. म्हणजे इम्प्रेशन डाऊन होईल, म्हणजे याला इम्प्रेशन डाऊन होईल होते, याला कोणी सांगितलं हे तत्वज्ञान, याला कोण सांगितलं, याचा गुरु कोण? पण त्याला असं वाटलं आणि मग ती बहिणीला त्यांनी बोलवलं नाही तर पण ती बहीण भोळी बाबडी बिचारी, तिला वाटलं की भाऊ विसरला असेल म्हणून ती गेली जेवायला. मग तिला अगोदरच बघली की अरे आली बाबा इम्प्रेशन डाऊन करायला म्हणलं, मग तिथं रस्त्यावरच हो कोड, त्यानंतर तिला इकडे नको घरामध्ये, तिला तिथंच रस्त्यावर बसू द्या म्हणले, तिला रस्त्यावरच जेवू घातलं तिथंच, तिला इकडे येऊ नका म्हणून सांगा म्हणलं. ती कसं तरी रस्त्यावर बसली, सगळ्या काही घास गिटकले नाहीत, ती एक जे काही दोन घास आहे ते खाल्ली, तितकंच घेतली होती तिनं, कारण अन्नाचं नासाडी करून एवढं तिचं जीवनविषयक शहाणपण होतं तिला. पण आता तसंही निघून जाणं म्हणजे दुसऱ्याच्या आनंदावर विरंजनही नको, म्हणून चला ठीक आहे आपण बसू, मग जिथं बसवलं तिथं बसू, चला. तिच्या लक्षात आलं, दुखवलं, कारण माणूस जरी गरीब असला तर त्याला मानायला लागते आणि त्याला मानाची आवश्यकता असते तसं, कारण त्याला मन असते. कारण मनाला गरीब असो या श्रीमंत तो, त्याचा अपमान झाला तर त्याला दुःख होतं आणि त्यालाही अपमान होतो, पण तो तो फक्त सहन करत राहतो नाईलाज म्हणून, इतकाच तो भाग असतो. मग ती तशीच दोन घास खाऊन घरी गेली आणि गेल्यानंतर जसं तुम्हाला बाण मारल्यानंतर जसं रक्त येते तसं बाणासारखे शब्द किंवा वेदनादायक कृती तुमच्या संदर्भात झाली तर तुमच्या जसं शरीरातून बाण मारल्यानंतर रक्त येतं तसं डोळ्यातून अश्रू येतात वेदनेमुळे. तिच्याही डोळ्यात अश्रू आले. घरी गेल्यानंतर त्या तिचे मुलंही असे आळसानं पडून होते घरामध्ये, जसे लोखंड गंजून पडते तसे ते पडून होते. त्याने विचारलं काय झालं, काय झालं, कोण काय केलं वगैरे, काय बघतो त्याची करतो त्याची वगैरे, काय बघू नको, काय करू नको, आर्थिक परिस्थिती बदल, सगळं बदलून जाते, त्यानं सांगितलं. मग ते कष्ट करून करायला सुरुवात केली. त्यांच्याही डोक्यात लक्षात आलं की गरिबीमुळे अपमानाचे अनेक प्रसंग येतात आणि चिपडे लोकही तुम्हाला अतिशय खालच्या दर्जाची वागणूक देतात, हे त्यांच्या लक्षात आलं होतं. मग ते लागले कामाला, पैसा आला खूप, म्हणजे आता सगळं व्यवस्थित झालं, सगळं घर झालं, दार झालं, सगळं व्यवस्थित झालं, गाड्या घोड्या झाल्या.
आणि त्यानंतर मग पुन्हा एकदा त्या भावानं, त्याच गावातल्याच भावानं परत एकदा मोठं जंगी पार्टी ठेवली. आणि पुन्हा मग ते त्याच्यासोबतच सत्यनारायण किंवा काहीतरी असेल असं काहीतरी धार्मिक कृत्य करतात काही जण. मग तिचे भाऊ, पुन्हा भाऊजई त्या महिलेची आता जी श्रीमंत झाली ती पण भाऊजई पण कुकाचा करंडा घेऊन, बाईसाहेब तुम्ही आलंच पाहिजे, तुमच्याशिवाय आम्हाला शोभाच नाही, बाईसाहेब तुम्ही म्हणजे आमची शान आहात, असं हे नखरेलपणाचं बोलू लागली. आणि तिच्याही लक्षात आलं, पण पुढच्या आपल्या घरी आलेल्या माणसाचा अपमान करायचा नसतो, एवढं शहाणपण या महिलेकडं होतं जे आता नुकतीच श्रीमंत झालेल्या. काय हरकत नाही बाई म्हणली, यावं लागतं एकमेकाकडं, सगळे दिवस सारखे नसतात, सुखदुःख असतात, कधी काम पडू शकते. लाखाचा धनी वाकाच्या पट्ट्यासाठी गेला असं सांगतात. माझी माय पण सांगायची, म्हणजे लाखाचा धनी गर्व करू नये बापू, लाखाचा धनी वाकाच्या पट्ट्यासाठी. हे वाकाच्या पट्ट्यासाठी जाणं म्हणजे काय तुम्हाला थोडक्यात सांगतो आणि तो कथा पूर्ण करेल मी पुन्हा, म्हणजे हा संदर्भ राहून जाऊ नये. पोळ्याच्या दिवशी पळसाच्या मुळांचा, पळसाचं जे झाड राहते त्याच्या मुळा काढून त्याचं पदर असं त्याला मुळा काढतात आणि त्याचे बारीक पट्टे देवाला वाहतात, मूर्तीला वाहतात. तुम्हाला देव म्हणा वाटल्यानंतर मूर्ती म्हणा, तर मूर्तीला वाहतात गावातल्या, त्याला वाकाचा पट्टा असं म्हणतात. हा, तर मग तो काही श्रीमंत असला तरी ते प्रत्येकाला ते व्हावं लागते, त्याच्यामुळं ते कोणाकडून तरी घ्यावं लागतं. तिथं काही बाजार मांडलेला नसतो गावामध्ये, मग कोणाकडून तरी मागूनच आणावं लागतं ते. आपण जर आणलं नाही जाऊन तर मग कोणाकडून कोणी देतात एक दोन पट्टे देऊन, ते देवाला तेवढंच टाकतात. असा तो संदर्भ आहे. म्हणजे याचा अर्थ इतकाच, त्याचा हा शब्दशः अर्थ झाला, पण त्याचा अन्वयार्थ काय आहे, गरीबाला सुद्धा श्रीमंताकडे जसं काम पडते तसं श्रीमंताचं देखील गरिबाकडे काम पडते. एका एवढं मोठं जरी वाहन असलं त्याचा थोडासा स्क्रूमुळे सुद्धा त्याचं काम अडते, त्या स्क्रूचंही काम पडते त्याला, तेवढ्या मोठ्या वाहनाला आणि त्याच्या मालकाला सुद्धा. मग ही कथा मी सांगत होतो. मग ती या बाईसाहेब बाईसाहेब म्हणल्यानंतर नखरेलपणानं बोलून मग ती गेली. गेल्यानंतर जेवायला मग बाबा जिथं बसली होती पूर्वी जेवायला याच्या अगोदर गेल्या तर आता यावेळेस त्याच्या अंगावर चांगली साडी, चांगलं सगळं आणि सोनं नाणं सगळं व्यवस्थित होतं.
जिथं बसली होती पहिलं त्याच जागेवरच बसायला लागली. नाही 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 बाईसाहेब, तिथं नाही जमत बाईसाहेब, आमचं तुम्ही शान आहात, आमची तुमची मान आहात, इथं नाही बाईसाहेब, तुम्हाला पाट टाकलाय, पाटाच्या समोर रांगोळ्या टाकल्यात. म्हणजे गरीब असलं की त्याची राखरांगोळी करायची, श्रीमंत झालं की रांगोळ्या टाकायची, ही जी जीव लोकांची रीत राहते, ह्या रीतीचंही आपल्याला माहिती असणं गरजेचं असतं. बरे ठीक आहे ठीक आहे म्हणजे काय हरकत नाही, चला मध्ये बसले आणि मग जेवायला वाढल्यानंतर मग एक एक दागिना काढू लागली, हातामध्ये घेतली आणि पदार्थावर एका एका ठेवलं. मग पुन्हा बाईसाहेब बाईसाहेब काय करता हे जेवण, हे काय करताय असं म्हणा. नाही बाई, तू माझ्या दागिन्याकडे बघून, माझ्या श्रीमंतीकडे बघूनच मला जेवायला बोलवली, ज्याला बोलवली जेवायला त्याला जेव घालायला म्हणली तिनं. त्या दागिन्याकडे बघते तेव्हा तर फुटकी भिकारडी म्हणलीस ना, त्या भिकारडीला बोलू नका, तिच्या अंगावर फुटका मणी नाही म्हणली होतीस ना, बोलू नका तिला म्हणून सांगितलं, तरी मी आले होते, तर अपमानानं मला हाकलून दिला होता ना तुम्ही. मग ज्याला बोलवलं तुम्ही, ज्यांना बोलवलेलं आहे त्यांना मी जेव घालते. हे जे त्या भावाला किंवा त्या त्या भावाच्या बायकोला हे जीवनविषयक जर शहाणपण असलं असतं तर आज बहिणीची परिस्थिती जरी गरीब असली तर उद्या श्रीमंत होऊ शकते. तुम्हाला श्रीमंताने गरीबाला श्रीमंत करावं हे जरी अपेक्षित नसलं आणि ती तुमची पात्रताही जरी नसली तर किमान सन्मान देण्याची तर पात्रता सगळ्याकडेच असते. याचं भान असणं हे जीवनविषयक तत्वज्ञान आहे. या विषय आणि आणखीन काही महत्त्वाच्या विषयावर आपण पुढच्या भागात बघणार आहोत. धन्यवाद.